चंदूर तालुका हातकणंगले येथे रविवार दिनांक सत्तावीस रोजी वैभव पुजारी यांच्यावर झालेल्या हल्ल्यात माझ्या मुलाचा काहीही संबंध नाही, तर हे राजकीय षडयंत्र आहे, असे आरोप काँग्रेसचे माजी तालुका अध्यक्ष कैलासवासी सर्जेराव शिंदे यांच्या पत्नी व शिरोळ पंचायत समितीच्या माजी सभापती श्रीमती सुजाता शिंदे यांनी केले. त्या येथील हनुमान उद्योग समूहाच्या सभागृहात आयोजित पत्रकार बैठकीत बोलत होत्या. यावेळी पुढे बोलताना श्रीमती शिंदे म्हणाल्या, चंदूर येथे वैभव पुजारी यांच्यावर झालेल्या हल्ल्यात माझा मुलगा विजय उर्फ बंडा शिंदे याचे नाव घालण्यात आले आहे. पण ज्या दिवशी हल्ला झाला त्या दिवशी तो दिवसभर गावातच आहे. त्याचा या प्रकरणाशी काहीही संबंध नाही. राजकीय आकसापोटी त्याचे नाव यात गोवण्यात आले आहे. सर्जेराव शिंदे यांच्या निधनानंतर शिंदे कुटुंबाचे राजकीय खच्चीकरण करण्याच्या हेतूने या प्रकरणाशी नाव जोडले आहे. यापूर्वी देखील खोटेनाटे आरोप करण्यात आले होते, पण त्या प्रकरणात ही सत्य समोरच आले. चंदूर येथे घडलेली घटना कोणत्या कारणातून घडली हे सर्वांना ज्ञात आहे. सतत खोटे आरोप करून राजकीय जीवनातून उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न केला जात आहे. या घटनेची निष्पक्षपणे चौकशी करण्यात यावी. दोषी आढळल्यास कायदेशीर कारवाईला सामोरे जाण्यास आम्ही तयार आहोत, असेही श्रीमती सुजाता शिंदे यांनी पत्रकार परिषदेत सांगितले. यावेळी जयसिंगपूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे सुरेश माणगावे, संदीप हवालदार, रावसाहेब खिचडे, सुनील होगले, राजदीप थोरात, सोमा गावडे, बापूसाहेब चौगले यांच्यासह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. स्वयंसिद्धी न्यूजसाठी संपादक अभय वाळकुंजे.
आज या ठिकाणी चंदूरमध्ये जे मारामारी झाली त्यात माझ्या मुलग्याचं नाव जे ओवलं गेलं हे राजकीय पोटी ओवलं गेले हे सगळ्यांना आम्हाला माहिती आहे. आमचे कार्यकर्ते ते बघून सगळी इथं उपस्थित झाल्यात आणि जे वा नाव जे ओवलंय त्याचा आम्ही कार्यकर्ते आणि मी स्वतः आई म्हणून या याचा ओवल्याचा निषेध करते मी.
दानोळीचे नेते माननीय युवा नेते माननीय बंडा शिंदे यांच्यावर जो इचलकरंजीमध्ये मारामारी झाली होती त्यामध्ये त्याचं नाव आलेलं आहे. तर ते राजकीय पोटी नाव घेऊन आमच्या त्याचं नावाचं राजकारण खच्चीकरण करण्याचं काम केलेलं आहे. जे गावामध्ये ह्याच्या अगोदरसुद्धा दोन तीन डाव त्याचं नाव असंच राजकीय ह्याच्या पोटी त्याला ओवलं होतं, ते आत्तासुद्धा त्या प्रकारातच वावलेला विषय आहे आणि त्याच्याबद्दल आमचा सगळ्यांचा तीव्र आम्ही त्याच्याबद्दल नाराज झालो आहे. आम्ही सगळी पार्टी आमची त्याच्याबद्दल पार्टी आम्ही त्याच्या खंबीर मागं आहे आणि राजकीय पोटी ते नाव वावलेलं एवढंच आमचं म्हणायचं आहे.
आमच्या गटातील नेते आमचे सर्जे कैलासवासी सर्जेराव शिंदे यांना यांच्या नेतृत्वाखाली काम करणारे आम्ही ही सर्व अण्णा गटाचे कार्यकर्ते आज या ठिकाणी आम्ही जमलो. म्हणजे एकूण आमच्या नेत्यांचा मुलगा बंडा शिंदे याला विनाकारणी त्या प्रकरणात ओवलं गेले. ती पेपरबाजी झाल्यानंतर आमच्या क सर्व कार्यकर्त्यांची संभ्रमावस्था झाली, त्यांची समजूत काढून आम्ही ही काय भूमिका आहे काय नाही ही पटवून सांगायसाठी आम्ही आज येथे एकत्र आलो. आणि त्या त्या उलगडा तुम्हाला सांगण्यासाठी तुम्हाला निमंत्रित करून हे उद्या गावात जे चाललंय अशा पद्धतीचे हे होऊ नये, कुणाची तर बदनामी राजकीय द्वेषापोटी त्याचं खच्चीकरण करावं व ते बदनामी करावी गटाची, असं होऊ नये ह्याच्यासाठी आम्ही सगळेजण एकत्र येऊन हा निर्णय घेतला.